हो हो तुझ्या नाव साला पावन मल्हारी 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 तुझ्या नाव साला पावणे.
ऐकलं वाघोबा?
हा बोला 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 बोला.
तेहतीस कोटी त्यांना बोले गट स्थापन केले.
घट स्थापन केले.
पाच जणी सवासणी आल्या.
भंडार कुंकाचा अभिषेक करून निघून गेल्या.
गण झाला.
गण झाला.
गणपती मग काय पाहिजे?
वळ वळ
वळ वळ. कोणाचं
माझं
हे देवरगावला आलं असंच करतो की
ते पायगुण राहतो त्यांना दमडीच केरसून घ्या तिचा पायगुण पहा.
हा असं आहे का?
हा खडक माळेगाव ओलंड त्याला बारच झालं.
हा त्याला त्या कमानी पैसे सोडून द्यायचा ना मग.
का बरं असं नाही चालत.
हा
पोटचा गोळा गोळा टाकता येत नाही माणसाला.
त्याला देवाधर्मातलं काय कळतं का?
तुला काय घे नाही पण काल पंचायत करू राहिला
तुला म्हणजे
तुला म्हणजे तू काय मानावर आहे काय?
आम्ही नाही म्हणलो का कधी? साराला माहिती नाही मी कोण आहे.
माहिती असेल
देवाधर्म त्याला कळतं काय?
कळत.
गाढव गाढव कुठला, हा मूर्ख कुठला, चक्रम डोक्याचा ढापण्या,
तू म्हणतोय कोणला?
त्याला म्हणतो मी.
मग तो हात तिकडं मोडून पडू दे ना, असं वाकडं तिकडं होई ना.
नाही नाही मी म्हणलं गण झाला गणपती मग काय पाहिजे? तो म्हणतो वळवळ.
जाऊ दे लेकरू,
हा अशी कामं मला तिने
लेकरच जाते, जाऊ दे. चुकलं असेल पोरग मांडीवर लागलं.
काय चुकलं असेल
अहो पोरग मांडीवर लागलं मग काय पोरग कापायचं राहतं का?
पोरगा काप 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 इथं डोक्याचा सिटी स्कॅन करा करा करा.
सिटी स्कॅन कॅन्ड मग काय करा?
हा पोरगा नाही कापीत, मांडी कापतात बाई.
कापतात का?
हा नाही नाही धुतलं काय होतं, वास येतो ना.
दोन टाकायला रोग होतो का? आम्ही जा लेकरू
गण झाला गणपती मग म्हणतो वळवळ म्हणतो.
वळवळ म्हणतो.
बावळट कुठला, अशी टिकवी नाही एकच.
बावळट कुठला? आता दिन रक्ता या आईचं बांगत ये.
हा इथं बुट्ट झाड,
हा अक्कल नसल्यासारखं बोलत भाडव्या, असं नाही बोलायचं.
चक्रम कुठला, मूर्ख कुठला, बेशरम. हा त्याला म्हणतो मी, त्याला म्हणलं मग काय मागच्या हप्त्यामध्ये
तू म्हणतो कोणला? अरे नाकात बोट चालले तुझे वाले भाऊ. हा यो हात आहे ना असा असा तिकडे जाऊ दे.
नाही ना बाई, हात जात नाही तिकडं, हे हात दुखतो ना, हात मोडला होता बाई.
का बरं? कशामुळं? अरे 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 हात मोडला होता, त्याच्यात काय बांबू घातला का?
हा डॉक्टर का काल जाऊन आलो मी. बांब बांब आता हात म्हणतात बांबू घालतोय का?
हात मोडले त्याला तुकडा पडो काहीतरी घालते ना त्या हातामध्ये.
सळे घातली बाई सोन्याची.
सलाईन सलाईन घातली, सलाईन घातली.
सळई नाही, सळई सळई.
हा सळई घातली.
हा डॉक्टर काल म्हणला मला तुम्ही कार्यक्रमाला चालले, इकडे तिकडे असं हात करू नका, सरळ सरळ राहू द्या,
काय हा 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 सरळ असा हात राहू दे बाबा, वाकडं तिकडं नका.
वाकडे तिकडे हात करू नका.
वाकडं तिकडं हात केला होईल काय पण मग मोडला कुठं?
डॉक्टर म्हणला वाकडे तिकडे हात केला म्हणला तोंडाला प्यारलेस होतो.
हा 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 ठीक आहे. म्हणजे हात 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 कुठं इथं मोडला का इथं मोडला?
इथं इथं इथं
हात इथं मोडला.
आणि तुला हात फिरवायचा इथून. डॉक्टर म्हणला का इकडे तिकडे हात केलं तो तोंडाला प्यारलेस, बाकी काय नाही म्हणला का?
नाही, बाकी
असं पाय हलवल्यावर तू चालल्यावर काय होईल नाही म्हणला तर मी होते तिथं.
नाही
आता डॉक्टर म्हणे तुम्ही म्हणे तुमचा हात मोडला, हात इकडे तिकडे फिरवू नका, पण पाय जरी फिरवलं म्हणे असं इकडे तिकडं तर तुमचं मागचं डोंगरच गळून जाईल असं म्हणलं डॉक्टर.
काय नका बोलू,
काय फेर बात नाही करून राहिला.
त्याला सांग मध्ये मध्ये बोलू नको, हा
मध्ये मध्ये बोलू नको पोरा. लेकराची जाती श्रीकृष्ण भगवंताची गवळण.
गणपती मग काय पाहिजे? गवळण.
हा तिथेही गवळण असती.
कीर्तनामध्ये गेलं तरी, भजनामध्ये गेलं तरी, बारोडामध्ये गेलं तरी, आणि तमाशात गेलं तरी, आहे का नाही?
अहो तिथेही गवळण असती. पुढवा तिथेही गवळण असती. तिथे पण गवळण असती. हा म्हणजे आपल्या जागरणात का गवळण नको?
जागरणामध्ये काय गवळण नको? आज गुरुवार मथुरेचा बाजार,
थटमट करा आणि मथुरी बाजारला निघावा.
तुमच्या मुली, तुम्हाला मुली आहे का?
आहे ना. मग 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 नाही, मेलेले.
जिवंत आहे का? एका जीवाची आहे का म्हणलं?
हा, एका जीवाचे हा हा.
आहेत ना? काढा त्यांना बाहेर काढा.
काल नानायला का म्हणायला?
उद्या पौर्णिमा आहे,
मग काय त्यांच्यावर काही कारवाई करायची?
बाहेर बोला म्हणलं,
बाहेर बोलवायचं असं म्हणायचं असतं. बाहेर काढा म्हणल्यानंतर माणूस गेला का त्याला म्हणतात लवकर बाहेर काढा, वेळ झाला, बोल पोरीला,
बाहेर बोला. बोला पोरे, लगेच बोला,
अगं हले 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 हले, खाली वार पा, खाली वार पा, हले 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 हले,
खाली वायर पा, खाली वायर पाचची टाकशाने एखादी मुरळी कमी होऊन जाईल.
जाऊ दे, मेले तर मेले, कडे आपल्याकडे थप्पी पडेल.
इडच लगेच त्या बिचारांना खर्च.
अरे माझ्याकडे लय थप्पी आहे मुरळी, तू काय टेन्शन घे, लोकांसारखं नाही. आम्हाला मुरळी आहे का, मुरळी आहे का? म्हणता बाई थप्पी राहते.
पण मग इडं आम्हाला चिरक करावं लागेल बाई, तेवढा खर्च.
तू नाही तुझ्या आई दुसरी चल. कोणाला मुरळ्याचं काय चिरावत रे?
नाही काय म्हणले बाई ते?
ऐकलं नाही काय?
नाही नाही.
अरे सोळा सहस्र गवळ्यांचा मेळा नटून थटून मथुरे बाजारात निघाला. सगळ्यांचा आवाज एक झाला, आले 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 आले
आले आले म्हटलं का?
हो हो.
मी आले आले ऐकलं बाई.
आले आले नाही, आले आले म्हणायचं असतं.
आले आले म्हटलं का?
ओ सुशिक्षित मुली, शिक्षेल मुली, शिक्षेल मुली.
वा वा वा, सुंदर मुली आहे तुमच्या आहे घ्या.
नाही नाही, ग्रामपंचायत.
मग काय बोलते?
हा इडले ग्रामपंचायत आहे ना, तिथल्या पोरी आणल्या मी आजच्या दिवस.
खरंच?
हा ना.
त्यांच्यासारखे तोंड दिसू राहिले.
हा?
नाही बाई, जाऊ द्या, राग मानू नका तुम्ही.
मग आता पोरी मी त्यांची आई आहे, मग पोरी कोण झरत?
तुमच्यावरच पडेल हे लगेच दिसतात ते.
माझ्याच पोरी मग बघ, बघ, किती गोंडस लेकरं आहेत.
मुली,
सुंदर मुली माझ्या आल्या. तीन महिन्यातल्या तीन पोरी.
तीन महिन्यातल्या?
हा.
म्हणून असे वाकडे तिकडे होते काय?
म्हणजे
तीन महिन्यातले खरं तुला झाले?
नाही, कुत्रीला झाल्या.
नाही बाई.
मला झाल्या नाही
बाई. तीन महिन्यातले तीन म्हणजे कळालं मला.
शिक्षण झालंय का?
मग?
शाळा जातो का?
यस.
युएस म्हणतोय.
इंग्लिश इंग्लिश तुला नाही कळणार बाई.
असं का? मी याच्या पुढचं लय गाणं बोलते.
नको बोलू.
नको बोलू. हा येस नाही म्हणायचं, हा म्हणायचं. तीन महिन्यातल्या तीन म्हणजे तुला कळालं नाही. तीन महिन्यातल्या तीन म्हणजे साल बदलून, वर्ष बदलून, महिना बदलून, तारीख बदलून, वार बदलून, दिवस बदलून, सगळं काय बदलून.
वा वा वा, वर्षाच्या वर्षाला.
असे आहे का?
हो.
जाऊ दे बरं बाई, याच्यात लहान मोठं कोण आहे
ते कळत नाही. ए पुरी याला म्हणा लहान मोठ्या कोण येतं सांगा बरं.
ए पोरा, मी थोरली.
वा.
ए फरवा जाताच्या मी वडील. आ बिट्टू वागा मी मोठी.
ए ढापण्या, मी मोठी सगळ्या. आणि मग मी मोठी.
हा मग मोठी
आणि मग
थोरली मोठी भाद्रपद महिन्यात नाही.
तुला काय मी कुत्री दिसू राहिली का?
बाई राग मानू नका, कुठला अशी पिल्ला होत्या.
मग कशा होता?
लहान मोठं काही कळत नाही, असंच गोळा करा तू बाई.
तुला काय लहान मोठं छोटं कळत नाही का? येऊ शकले लेकराला कळत लहान हा सगळ्यात बारीक, गुट गुटी.
सगळ्यात छोटी ओळखायला पाहिजे, सगळ्यात बारीक, सगळ्यात गुट गुट. यांचे बटन बंद कर.
बटनावर नाही येत्या खटक्यावर हा थर्ड फास्ट
खटक्यावर वा, ते बंद कर ना त्यांचं.
गप ग.
होय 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 होय, शांत.
ते काय गावडी बिवडी होतो का?
सगळ्यात छोटी ओळखायला पाहिजे बाई, सगळ्यात बारीक, सगळ्यात गुटगुटीत.
सगळ्यात छोटी बारीक बारीक गुटगुटी.
त्यात काय अवघड आहे बाई, सगळ्यात छोटी मला तू वाटते,
काय अवघड आहे? मी लहान वाटते तुला? तुझ्या आईचा गाजर पारख्या तू. तुला मी लहान दिसते का रताळ्या?
बाई.
तू काय गाडीची दिसते कॅबिन पाहतो का? काय रंग रंगोटी करेल?
यस यस.
कॅबिन नाही पाहिजे हो.
मग
खाली टायर पाहिजे. किती घसडेली ती.
अजून चालन बाई दहा पाच वर्ष नाही,
नको नको, रामकृष्ण बस एवढंच वर्ष बस, नको लय झाला.
नंतर बंद करणार का? हा जाऊ दे मर्दा बाई, कुठे निघाल तुम्ही?
बळच घसडायची घसडायची घसडायची, एखाद दिवशी फुग्यासारखा ठॉय होईल एका ठिकाणी. त्याच्यापेक्षा खाऊ द्या अर्धी सत्कूर भाकर.
जाऊ दे मर्दा, कुठे निघाल तुम्ही?
मथुरे बाजारला.
मथुरा बाजारला.
हा काय करायचं?
एक काम करा बाई, आमच्या देवाची सेवा करा.
कोण तुझा देव?
कोण म्हणजे तुम्ही ज्या रस्त्याने चालले का?
कसला देव? कुठला देव?
हा बाई, तुम्ही ज्या रस्त्याने चालले का त्या रस्त्याचा मालक आहे कोण?
हा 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 कोण तो?
काय आलंय?
थोडस ऐकायला येत रे मला, लय बी नाही येत.
गेलं
ओळखलं का? ओळखलं का?
कोण रे तू? भडव्या.
बडव्या मला
गडब्या, गडब्या म्हणतो त्याला.
कोण आहे तू?
बाई नीट वळख, नीट वळख, नीट वळख.
कोण रे? कोण कोण तू कोण?
कोण रे म्हणजे ते भंडाऱ्या भंडाऱ्यामुळे तुम्हाला ओळखू येत नाही बाई.
हा
हा का का हा बर झालं.
देवांनी आज त्यांची पूजा केली ना, भंडारा उधळला त्यांच्यावर. शेवटचा आहे म्हणे, मग पहा म्हणे काय होतं.
हा हा म्हणजे मरणार आहे उद्या?
नाही नाही नाही, यात्रा पुढच्या वर्षी येणार आहे ना परत.
हा मला वाटतं म्हणलं का.
आजचा दिवस शेवटचा आहे असं.
बर तू कोणी?
कोण म्हणजे?
कोण आहे?
कोण तू?
हा बाई, गालाला हात लावू त्याच्या.
मारलं
कोण आहे? ओळख नाही पाहिजे, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे बी नाही ते बी नाही, काही ते तोंड कम येडवाकडं करतो.
बाई बाई मारू नको मला, तू मला नीट ओळख.
हा आणि तू कोण मग सांग पटकन. ओळख मी तो घरी नांदायला होते का?
कुठं चालली?
मथुरी बाहेर
त्या रस्त्याचा मालक आहे मी.
करणार रस्ता काय रस्ते करून एवढा रस्ता खरा, एवढा रस्ता सांगा सांगितलं काय?
हा अय बाई, बाई तुला बाई मारू नको.
एवढा रस्ता खड्डे पाडून, अरे हा रस्ता तर कर नीट.
बाई तुला नाही सांगायचं काही.
तुला काय करायचंय?
तुम्हाला बोलवलं.
बाई बाई लांब उभी राह, तिकडे जरा जरा.
लांब लांब लांब
मैल बिगारी हा मैल बिगारी नाही.
मला काय माहिती कोणी कोणी तू मग कोणी आपण?
अगं नीट ओळख मला.
आता कसं ओळखायचं बाई
आज फक्त तुझ्यासाठी अवतार चेंज केला, अवतार बदलला तुझ्यासाठी.
काय बोल
आम्ही दोघांनी अवतार बदलला, नाही तर तुला दररोज भेटतो आणि दररोज दिसतो.
खरं काय खरं का? रोज भेटतो पण अवतार बदल राहतो का?
हा
तुम्ही पाहून आम्हाला हसा द्या.
हा चे कपडेचे काही फॉल्टी काय करू माहिती, डोळे फॉल्टी.
अवतार चेंज झाला माझा फक्त.
पण मग रोज रोज तो वेगळा दिसतो तुम्हाला.
आज वेगळे कपडे बाई, आज हे कपडे नाही तर दुसरे राहते बाई.
कसे? हा मग आता हे कपडे घालून आला का?
हा गाई गाई
वा गाई गाई घातले का?
ओळखलं
वा आणि मग मग ओळखलं ना.
काय बोलते?
अरे आता येताच भेटले तुम्ही मला. भेटले का?
बरोबर. आता येता येता कुठं
हा येता येता येवले टोल नाक्यावर.
हा मी सुद्धा पाहिलं होतं.
तू तू टोल नाक्यावर मला
आणि मग मग आणि ते ते मग एक कोणती गाडी येत होती ढवळी, आणि तिला त्या काय करतात त्या माणसात पप्पी नव्हता घेत का?
हा
असं करत होता ना. लन ए दे ना दहा रुपये होता ना ते जातो.
म्हणजे मी काय सात रुपये बारा नाही
आणि मग ते पोरग कोण होतं बाई काळं का?
माझ्यासारखा.
हा मला वाटलं तुझी काय
तुझा नवरा होता तो.
कोण किशा?
तुम्ही पाहिलं नाही त्याला?
नाही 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 पण तिला नवरा नाही हो.
अरे पण काही कामात नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
ओळखलं?
ओळख ओळख. बरं एक सांगा मला, तुम्ही ना कृष्ण भगवान हे कोण आहे?
कृष्ण भगवंत आहे, कृष्ण भगवंत. हा ये बळीराम.
बळाचं लय थाटे राव,
काय
बळीरामाचं लय थाटे बोललो.
थाट म्हणजे
ते फाटर ऐकलं.
हम्म सोपं काम नाही त्याच.
हा का? त्यांना म्हणा नीट उभे राहा,
बळीराम आहे तो, तुला उचलून फेकीन तो बळीराम.
फाटळशन बिठाळशन जाईल चिठी फाटून.
पंचायत करू नको.
तो काय चड्डी घालतो का? ए, बावळट,
माझं काही चुकत काय? चड्डी नाही घालत.
सुधरून बोल, नाही तर बोलून सुधर.
अरे बाबा चड्डी नसेल घाली, हागीस तर घालीत असेल.
हा
तापाला काही
थोडं थोडं येऊ राहील पेट्रोल.
हा ना रॉकेल पण आली बाई, आमची मजाक करू नको.
हा नाही बाबा.
माझी मजाक जर केली ना.
हा बरं मला एक असं सांगायचं आहे, तुम्ही कृष्ण भगवंत आहे हे मला मान्य, पण बाबा तुम तुमची जर दोन नावाची मला ओळख सांगितली तरच मी तुम्हाला ओळखणार, बरोबर की नाही?
काय? कृष्ण भगवंत. हा बर, लगेच सांगतो, लगेच सांगतो.
तुमची दोन नावाची ओळख सांगा, नंतर मी तुमची सेवा करते आणि आलेला रस्ता मोकळा करते.
हा चालेल चाल.
हा.
हा.